इयत्ता सहावी, विषय सामान्य विज्ञानचं माहे जुलैचं मासिक नियोजन आज आपण पाहणार आहोत. तर मासिक नियोजनासाठी दिवस, पाठ्यांश, घटक आणि उपघटक, घटक उपघटकाशी संबंधित अध्ययन निष्पत्ती, अध्ययन अनुभवाचे स्वरूप, साधनतंत्रे, पूर्वतयारी व शैक्षणिक साहित्य, प्रतिबिंबित होणारे गाभा घटक, मूल्य आणि कौशल्य हे घटक वरच्या बाजूला महत्त्वाचे आहेत. आता यामध्ये पहा, पहिल्या आठवड्यामध्ये म्हणजे दिवस पहिल्यामध्ये याच्यामध्ये आपण पाठ घेणार आहोत नैसर्गिक संसाधने, हवा, पाणी व जमीन. यासाठी अध्ययन निष्पत्ती आहे 067201. निरीक्षणक्षम वैशिष्ट्यांच्या आधारे, उदाहरणार्थ देखावा, पोत, कार्य, सुगंध, पदार्थ व सजीव ओळखतात, जसे की वनस्पतीजन्य तंतू आणि फुले. तर यामध्ये अध्ययन अनुभवाचे स्वरूपसुद्धा दिलेलं आहे. नैसर्गिक संसाधने म्हणजे काय हे समजावून सांगणे. यासाठी साधनतंत्र आहे तोंडी काम, पूरक साहित्य. त्यानंतर वातावरणाचे थर कोणते आहेत हे समजावून सांगणे व माहिती लिहिणे. यासाठी साधनतंत्र आहे स्वाध्याय आणि साहित्य आहे वातावरणाचे चित्र. तर यामध्ये परत गाभा घटक, जीवन कौशल्य आणि राष्ट्रीय मूल्यसुद्धा या ठिकाणी दिलेले आहेत. त्यानंतर दुसऱ्या आठवड्यामध्ये आपल्याला तोच पाठ म्हणजे नैसर्गिक संसाधने, हवा, पाणी व जमीन घ्यायचा आहे. आणि यासाठी अध्ययन निष्पत्ती पहा कोणती आहे, 067201. निरीक्षणक्षम वैशिष्ट्यांच्या आधारे, उदाहरणार्थ देखावा, पोत, कार्य, सुगंध, पदार्थ व सजीव ओळखतात, जसे की वनस्पतीजन्य तंतू आणि फुले. यासाठी या अध्ययन निष्पत्तीसाठी आपल्याला अध्ययन अनुभवाचे स्वरूप कसे असावे हे या ठिकाणी दिलेलं आहे. त्यापुढं आहे साधनतंत्र आणि त्यानंतर आहे शैक्षणिक साहित्य वापरलेलं. आणि याच्यामधनं विद्यार्थ्यामध्ये आपण कोणते गाभा घटक, जीवन कौशल्य आणि राष्ट्रीय मूल्य रुजवणार आहोत ते दिलेलं आहे. यानंतर पुढच्या आठवड्यात पहा आपल्याला दुसरा पाठ घ्यायचा आहे सजीवसृष्टी. यासाठी अध्ययन निष्पत्ती आहे 067202. गुणधर्म, संरचना व कार्य यांच्या आधारे पदार्थ आणि सजीव यांचे वर्गीकरण करतात, जसे की तंतू आणि धागा, सोटमूळ व तंतुमय मूळ, वाहक व विद्युतरोधक इत्यादी. मग या अध्ययन निष्पत्तीशी अध्ययन अनुभवाचे स्वरूप या ठिकाणी आहे. त्यानंतर पुढे आहे साधनतंत्र, शैक्षणिक साहित्य, गाभा घटक, जीवन कौशल्य आणि राष्ट्रीय मूल्य. त्यानंतर पुढच्या आठवड्यात पहा आपल्याला परत सजीवातील विविधता व वर्गीकरण हा तिसरा पाठ घ्यायचा आहे. यासाठी अध्ययन निष्पत्ती आहे 067202. गुणधर्म, संरचना व कार्य या आधारे पदार्थ व सजीव यांचे वर्गीकरण करतात, जसे की तंतू व धागा, सोटमूळ व तंतुमय मूळ, वाहक व विद्युतरोधक इत्यादी. यासाठी अध्ययन अनुभवाचे स्वरूप या ठिकाणी आहे. पुढे आहे साधनतंत्र. यासाठी आपण कोणतं शैक्षणिक साहित्य वापरलं ते या ठिकाणी आहे. त्यापुढं राष्ट्रीय मूल्य, जीवन कौशल्य आणि गाभा घटक आहेत.
त्यानंतर आपल्याला शेवटच्या आठवड्यामध्ये परत पाठ तिसराच घ्यायचा आहे, सजीवातील विविधता व वर्गीकरण. यासाठी अध्ययन निष्पत्ती आहे 067202. गुणधर्म, संरचना व कार्य यांच्या आधारे पदार्थ आणि सजीव यांचे वर्गीकरण करतात, जसे की तंतू व धागा, सोटमूळ व तंतुमय मूळ, वाहक व विद्युतरोधक इत्यादी. मग या अध्ययन निष्पत्तीसाठी आपल्याला अध्ययन अनुभवाचे स्वरूप या ठिकाणी आहे. पुढं आहे साधनतंत्र, यासाठी वापरले जाणारे शैक्षणिक साहित्य आणि यामधून विद्यार्थ्यांमध्ये आपण कोणती मूल्य रुजवणार आहोत ते सुद्धा दिलेलं आहे.